तर राम राम भावांनो, काय म्हणता? तर भावांनो, माझ्या घेत बघता आधार कार्ड आहे. मी त्याला आधार कार्ड अपडेट करावलं माझ्या, कारण की आपल्याला एक काम येऊन गेला आहे अडचणीचा, तर त्याला संपूर्ण करायचं आहे, तर म्हणून आधार कार्ड अपडेट करायला चालला आहे. तर भावांनो, पाहू शकता आपली गाडी वगैरे धरून कामा भावांनो. तर भेटू आजच्या ब्लॉगमध्ये संपूर्ण. तर भावांनो, आपण जाऊन राहिलो आपला कामाशीर, कारण की एक शेतकऱ्याच्या मुलाला दिवसभर काम सरत नाही ना, कोणताही काम कधी येईल त्याची काही सांगता येत नाही. तर आज माझं आधार कार्ड अपडेट करणं इम्पॉर्टंट होतं, कारण की एक माझं काम म्हणजे इम्पॉर्टंट काम अडून गेलं आहे नाही का, त्यासाठी आधार कार्ड इम्पॉर्टंट करणं, अपडेट करणं इम्पॉर्टंट होतं. तर माझ्या आधार कार्ड अपडेटमध्ये करायचं जास्त काही नाही, असे करेक्शन करायचं आहे माझ्या नावामध्ये ना माझ्या थोडीशी आडनावामध्ये, तर असं काम आहे भावांनो. करू आता जाऊ एकोडीला जाऊन राहिलो मी सध्या. हा पाहू शकता रोड. तर आता चालला मी एकोडीला भावांनो. तर आपला संपूर्ण ब्लॉग पहा. भावांनो, आपला आधार कार्ड वगैरे अपडेट वगैरे झालं. भावांनो, आपला आधार कार्ड अपडेट वगैरे झाला, पाहू शकता. या रोडानं मी चालला आता घरी. आता एक लेटर जात सोडला ना, तर असा कामा भावांनो. आपला आधार कार्ड म्हणजे पंधरा मिनिटांमध्ये अपडेट होऊन सने ओके. तर आजचा ब्लॉग आपला इथंच एंड करतो भावांनो. तर राम राम. तर राम राम भावांनो, काय म्हणतात? तर भावांनो, आपल्या हातात स्लिप पण आहे, पाहू शकता. तर आपला आधार कार्ड वगैरे अपडेट होऊन गेला आहे, मी येऊन गेलो अपडेट करून. तर भावांनो, आता चालला आहे आपण घरी. पाहू शकता आपला मग आपला रोड आज रोड आहे. तर हा एकोडीला जाते. तर कोणाला कधी अपडेट आधार कार्ड वगैरे करायचं असलं तर एकोडीला जा. एकोडीला लवकरच माझ्या पंधरा मिनिटात आधार कार्ड अपडेट करून झालं आहे. तर आजचा आपला काम इथं समजते ना आपला ब्लॉग बी. तर राम राम भावांनो. तर व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर भावांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा भावांना. राम राम भावांनो.